टी. एस. शोटोकॉन टू असोसिएशन ऑफ इंडियातर्फे कराटे कलर बेल्ट परीक्षा जायखेडा येथे संपन्न. टी. एस. शोटोकॉन टू असोसिएशन ऑफ इंडियातर्फे आयोजित कराटे कलर बेल्ट परीक्षा जायखेडा येथे उत्साहात पार पडली. या परीक्षेत एकूण 50 मुले व 43 मुलींनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी आपली किहोन कला आणि कुमिते या कराटेच्या महत्त्वाच्या भागातील कौशल्य परीक्षकांसमोर सादर केली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते तसेच माजी उपसरपंच संजय पंडित मोरे, सामाजिक कार्यकर्ते संदीप आयरे व उमेश मोरे उपस्थित होते. नाशिक ग्रामीण कराटे असोसिएशनचे अध्यक्ष सिहान जगदीश सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली ही परीक्षा संपन्न झाली. परीक्षक म्हणून नाशिक ग्रामीण कराटे असोसिएशनचे उपाध्यक्ष गुप्ता सर उपस्थित होते. यशस्वी विद्यार्थ्यांना संजय पंडित मोरे यांच्या हस्ते बेल्ट वितरित करण्यात आले. यावेळी सेनॉई सोहन शिरसाट, जयेश जगताप, गोरख पवार, विशाल मोहने, यामिनी सोनवणे आणि कृष्णा बागुल यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यामिनी सोनवणे यांनी केले. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आहिरे.